काय झालं का की?
खरंच लय घाण आहे. खरंच लय घाण.
तर गाईस बघा, हा cake खायला लागलाय. म्हणून असं आहे ना, बोलवायचं असतंय. काय पण जर चांगली गोष्ट झाली ना तर असं बोलवायचं असतंय फ्रेंड्सला वगैरे की ते पण असं खाऊ शकतील. आणि हा खरंच cake खातोय, आता सगळाच फिनिश करणार आहे. बघा, फिनिश पण होत आलाय. आणि थंडी वाजते का ग?
थंडी वाजत्या, गुडघं दुखत्यात, कमरेपासून खाली दुखतंय बाई, काय करू?
हा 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 दाबू काय जरा? हा,
जाते.
तिकडं खूप थंडी आहे काय?
तिकडं नाही, इकडंच लय आहे बाई थंडी.
हा हा मग स्वेटर वगैरे घेऊन गेलतीस का?
होय, घेऊन गेलती की.
हा हा. हे गाईस, तर आहे ना, आज तयार केलेला आहे cake आणि आज आपण बघणार आहे की अर्जुनची रिॲक्शन cake खाऊन कशी होणार आहे. तर चला बघूया. हे बघा, हा असा cake बनवलेला आहे आणि I don't know की हा कसा झालेला आहे. आणि आता आपण जाऊन अर्जुनची रिॲक्शन बघणार आहे की त्याला हा खरंच cake आवडला आहे की नाही. तर गाईज, चला बघूया की फायनली अर्जुन कसा रिॲक्ट होणार आहे, कारण मी पण हा cake टेस्ट नाही केला आणि कसा झाला आहे हा cake मला बिलकुल नाही माहिती आणि हा आता कसा रिॲक्ट करणार आहे हे पण नाही माहिती. गाईस, इथं बसलेला आहे हा. हे बघ अर्जुन, मी cake बनवला आहे, हा बनाना cake.
हा तर बनाना cake आहे का स्पंजी cake आहे?
थांबा.
ऑइली हा तर किती ऑइली आहे.
थांब, मी चारते. हा इतका नाही, हा इतका ऑइली नाही आहे.
ह्याचा वास कसा येतोय? हॅलो, तर गाईज, आप देख सकते हो.
हा हे,
मला एवढा नको, मला तेवढाच पाहिजे. नहीं नहीं नहीं, मैं इतना नहीं खाता, इससे हमारा वजन बढ़ सकते है.
अरे खा, अरे खाऊन तर बघ.
छान झाला, छान झाला. बस.
मग अजून खा.
किती तेलकट आहे तो cake.
तेलकट नाही हा, असाच आहे.
थांब, मी तुला चारतो. तब गाइस, हम देख रहे हैं ये बिग बॉस मराठी आने के बाद अब ये सीजन में हमारे दीदू ने एक cake बनाया है शानदार तरीके से. हम आज इसको टेस्ट करवाने वाले हैं. तो देखते हैं इस एपिसोड के कितने बजे है, 6:30 बजे. तो चलिए देखते हैं कैसा हुआ है ये cake. तर गाईज, आता हा cake एवढा पण खास झालेला आहे का नाही, आता आपण विचारण्यासाठी आता आपण दिदूला क्वेश्चन विचारणार आहे. तर हा cake आता कसा झाले गाईज? तर आता आपण बघणार आहे बिग बॉस मध्ये हा कसा झालेला होता cake.
Cake छान झालाय.
म्हणूनच आता ये ऐसे कर रहे हैं.
Cake गाईस इतका पण नाही छान झाला आणि तुम्ही ट्राय वगैरे काय करू नका cake वगैरे काय बनवण्याचा वगैरे.
अंड्याचा आणि केळाचा cake अजिबात ट्राय करू नका.
सगळी आहे ना पूर्ण पूर्ण एक जो स्मेल येतोय ना तो पूर्ण असा येतोय आणि असा खूप कसा तरी, हां, आणि कसा तरीच लागतोय.
कच्चा एक घातल्यासारखं वाटतंय.
जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर तुम्ही खा आणि जर आवडत नसेल तर नका ट्राय करू तुम्ही, कारण हा इतका छान नाही लागत. पण ज्यांना कोणाला हेल्दी खायचं आहे आणि ज्यांना कोणाच्या बॉडीसाठी छान आहे हा केक, त्यांनी तो केक खा, कारण यामध्ये आहे ना एक्स्ट्राचं फ्लोर वगैरे कोणतंही काही नाही आहे आणि सगळं काही हेल्दी हेल्दी घातलं आहे म्हणून हा असा लागतोय. ज्यांना आवडतोय त्यांनी प्लीज हा केक खा. आणि जर तुम्हाला हवा असेल या केकची रेसिपी तर खाली कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला सांगू की या केकची रेसिपी काय आहे. आणि हा इतका पण केक वाईट नव्हता, म्हणजे छान होता, पण आहे ना अर्जुनला नाही आवडला. मी खाल्ला, तुम्ही बघितलं ना, मी खाल्ला पण अर्जुनला नाही आवडला. तर तुम्हाला या केकची रेसिपी खरंच हवी असेल तर सांगा.
गाईस बघा तर आता हा केक आहे ना खूप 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 जास्तीचा राहिलेला आहे आणि हा केक कसा पण करून आपल्याला संपवायचा आहे, कारण जर नाही संपवला तर मम्मी कावणार आहे. आणि नंतर जे पण आता कोण इथं येणार ना गाईस, तर जे पण आता कोणी या रूममध्ये पहिल्यांदा येणार आहे ना त्याला हा केक चारायचा आहे, कारण हा केक कसा पण करून आहे ना संपवायचा आहे. म्हणून कोणी पण येऊ दे ह्या रूममध्ये त्याला केक चारायचाच आहे आणि हा संपवायचा आहे. आणि आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे की रिॲक्शन त्यांच्या सगळ्यांच्या कॅप्चर करणार आहे की कशी होते रिॲक्शन. आणि खरंच मला काय हा केक बिलकुल नाही आवडला, कारण यामध्ये आहे ना एगचा स्मेल खूप येतोय आणि खूप कसा तरी आहे, म्हणून आहे ना दुसऱ्यांना चारून हा पटकन संपवून टाकायचा आहे केक. तर आता इथनं आहे ना कोण पटकन येत आहे ना आणि जे पहिल्यांदा येत आहे ना बघूया, आणि जे पण कोण पहिल्यांदा येईल ना त्याला आपण हा केक चारणार आहे आणि हा पटकन संपवणार आहे, कारण जर नाही संपला ना तर काव बसणार आहे. दीदी आली, दीदी आली. गाईस तर बघा दीदी आत्ताच येऊन बसल्या इथे आणि आहे ना हिला केक चारायचा आहे. तुला माहिती आहे का हा मी केक मगाशी बनवला आणि खूप छान झाला आहे, इतका छान झाला आहे ना की मी टेस्ट केला आणि मला माझ्या मनात असा विचार आला की इतका छान आला आहे, स्वतः खायला नको सगळ्यांना चारूया, म्हणून मी तुझ्यासाठी थांबलेली, तोपर्यंत तू आलीस. तुला मी आता बोलवणारच होते पण तू आलीस. थांब आता मी आहे ना केक तुला चारून चारते. बघ तू एक पीस खाल्लास ना तुला असं वाटेल की सगळा केक आहे ना तूच खावावा. मोठा चारते,
एवढा मोठा पीस नको आहे मला, छोटासाच चार. अगं खरंच
आता खा की. थांब,
एवढा कसा केक राहिलाय? मी म्हणते बनवल्यापासून एवढा केक राहू शकतोय का?
का नाही राहू शकत, इतका हेल्दी आहे ना हा. गाईस तुम्ही तर हा ना रोज करून खायला पाहिजे, इतका हेल्दी आहे हा. खा की. काय झालं, खा की.
खरंच लय घाण आहे. खरंच लय घाण.
अगं खा की.
कच्चा अंड लागतंय. शी. तर गाईज, अशा पद्धतीने हिचा पचका झालेला आहे, फ्रेंड फेल झालेला आहे. तर बघू शकता आता हिचं तोंड किती वाकडं झालेलं आहे.
गाईस, मी तुम्हाला सांगितलेलं ना की याच्यामध्ये ना अंड्याचा वास खूप येतोय आणि खूप असा कसा तर लागतोय.
तोंडात घातल्या घातल्या एवढं घाण लागतो गाईज, काय सांगावं आता.
ह्याला चारते एकदा.
Bye bye, tata.
Guys, तर आता नेक्स्ट बघूया कोणी आणि आपल्याला काय पण करून cake संपवायचा आहे. नेक्स्ट कोणी पण येईल त्याला हा cake द्यायचा आहे. बघूया आता नेक्स्ट नंतर आता कोण येतंय. गाईस, तर आहे ना आता दीदीला cake चारला आणि तिनं आहे ना तोंडातून आहे ना direct हातामध्येच काढला खाली. तर आहे ना हा cake आहे ना काही संपत नाही आहे आणि मी घरातल्यांना कुणाला चारू नाही शकत, मम्मी पप्पांना, कारण हा एगचा cake आहे आणि ते एग्स खात नाही. म्हणून मी आहे ना माझ्या साईडच्या सगळ्या फ्रेंड्सला बोलवले की या तुम्हाला चारते म्हणून. मी cake केला आहे आणि मग ते आहेत ना आता येणार आहेत आणि आपल्याला cake हा कसा पण काय पण करून आहे ना संपवायचा आहे, कारण cake राहिला तर मग मलाच खाऊ बसणार आहे, म्हणून आहे ना संपवायचा आहे cake. तर गाईस, आता आहे ना माझे फ्रेंड्स आल्यावरती दाखवते की त्यांची रिॲक्शन काय आहे आणि त्यांना हा cake आवडतोय की नाही आणि काय ते रिॲक्ट होते. कारण आहे ना माझ्या दीदीने तर एकदम तोंडातूनच खाली हातामध्ये cake काढला. आता ते काय करतात काय माहीत, माझ्याच तोंडावरती धुकेनात म्हणजे बरं. मी माझ्या फ्रेंड्सला बोलवलेला, आता बघूया कोण फ्रेंड आलंय की नाही, कारण आपल्याला cake चारायचा आहे. मी केलेला cake, बघूया कोण आलंय की नाही. तर गाईस, हा बघा आलेला आहे माझा एक friend.
Hi Vaishnavi.
हाय, कसा आहेस तू?
बरं आहे.
आता मी आहे ना cake केलाय, तो तुला चारणार आहे. थांब cake आणते. तर गाईस, मी आता याला चारते की कसा झालाय. मी खाऊन बघितलेला, हा इतका छान झालता ना, मला असं वाटलं की इतका छान cake मी एकटीच का खाऊ, सगळ्यांनी खाल्ला पाहिजे. म्हणून मी माझ्या फ्रेंड्सला बोलवलं, दीदीला चारलं, अर्जुनला चारलं, सगळ्यांना चारलं आणि आता यालाही चारते, कारण हा cake इतका छान झाला ना की माझं खरंच असं मन होतं की सगळ्यांनी खावावं, मीच का एकटी खायचं. तर बघा कसं झालं.
चांगला झाला खरंच की.
अजून जरा खा. गाईस, तर याला आहे ना cake आवडलेला दिसतोय. मला वाटलं हा पूर्ण cake संपवणार आहे आता हा एकटाच, कारण ह्याला cake आवडलेला आहे. आता खातोस का सगळा?
खाते.
बरोबर खा.
गाईज, हा असा एक मेंबर आहे की याला आपला cake आवडलेला आहे, म्हणजे मी केलेला cake आवडलेला आहे. बाकींना चारला सगळेजण तर काय कुणाला आवडला नाही, पण हाच एक आहे माझा चांगला फ्रेंड की त्याला हा cake आवडलेला आहे आणि याने खाल्लाय आणि आता हा सगळा cake फिनिश करणार आहे. किती छान गोष्ट आहे. चल तू खा. तर गाईस बघा, हा cake खायला लागलाय म्हणून असं आहे ना बोलवायचं असतंय. काय पण जर चांगली गोष्ट झाली ना तर असं बोलवायचं असतंय फ्रेंड्सला वगैरे की ते पण असं खाऊ शकतील. आणि हा खरंच cake खातोय, आता सगळाच फिनिश करणार आहे. बघा फिनिश पण होत आलाय. आणि आहे ना पाठीमागून आहे ना आवाज येतोय असा, लायगर ओरडतोय आमचा. तर बघूया की त्याला काय झालंय आणि काय इतकं ओरडा लागलाय, कारण मगासपासून बघते मी खूप ओरडा लागलाय. तू खा पटकन फिनिश कर, तू इतका विचार करू नकोस. आई चला बघूया की लायगरला काय झालंय. लायगर काय झालंय? काय झालंय? काय झालं लायगर? काय झालं? का ओरडा लागलाय? काय झालं तुला? सोडायचंय? सोडू का तुला? ये सोडती, ये सोडती, सोडू लायगर सोडायचंय? तर काहीच बघा हा कसा आहे, शांत झाला लगेच. आणि याला जर सोडायचंय का असं विचारलं ना तर पटकन शांत बसतोय, कारण त्याला असं माहित होतं की आपण पटकन याला सोडणार आहे, कारण याला आहे ना असं राहायला नाही आवडत. गाईज फायनली cake संपलेला आहे आणि आता थोड्याच वेळात आहे ना अभ्यासाला बसायची वेळ होणार आहे आणि स्टडी करायला बसायला लागेल आणि मग जरासं फिरून घेऊया आणि बघूया. तर आहे ना आजी आलेली आहे, चला जरा तिच्यासोबत गप्पा मारूया. खूप दिवस झाले गप्पा मारून, पटकन गप्पा मारून घेऊया. गाईज आता आहे ना आमच्या आईने थोडीसं मिसरी घासलेली आहे आणि ती आता धुत आहे. आता आपण आहे ना गप्पा मारूया याच्यानंतर. गाईज आता आहे ना माझी आजी आलेली आहे आणि आपण आहे ना आता गप्पा मारणार आहे. बरी आहेस काय?
हो काय.
बरी आहेस का?
होय म्हणा की.
ऐक.
हा हा, कधी आलीस?
आली 2 तास झालं.
हा हा, चहा वगैरे पिलास का?
होय.
हा हा, कुठे गेलतीस?
डोंगर वाढला.
हा हा, थंडी वाजते का ग?
थंडी वाजत्या, गुडघं दुखत्यात.
हा हा
कमरेपासून खाली दुखतंय बाई, काय करू?
हा हा, दाबू काय जरा?
हां.
हा,
जाते.
तिकडं खूप थंडी आहे काय?
तिकडं नाही, इकडंच लय आहे बाई थंडी.
हा हा, मग स्वेटर वगैरे घेऊन गेलतीस का?
होय, घेऊन गेली की.
हा हा, इतकी नाही का तिकडं थंडी?
नाही.
हा हा,
हां.
हं. आता हे असंच असंच बोलतोय हं.
सगळं मग काय ग?
हाय.
मग दुखत असतं दाबायला सांगत जा की कुणाला तरी.
आता कोणाला सांगू? तुमच्या तुमच्या कामात असताय बाय. कोणाला सांगू?
अगं सांगत जा, येतो की दाबायला.
बरं बरं.
हां हां.
बरं बरं.
आणि दूध वगैरे पिलीस का, चहा?
होय.
हां हां.
मी चहा पित नाही का.
हां हां. दूध वगैरे टायमावर पित जा, बिस्किट वगैरे खात जा.
होय होय.
हां.
हां. हाय.
लई दुखतंय काय? मग गोळ्या तेन घेत जा की.
आता गोळ्या झाल्या त्या बाई. आता बघ काय होतंय.
हां हां. संपलेत काय?
होय.
हां हां.
हां. नाही.
काय?
सलगरला गेली ती.
हां हां.
तिच्या ध्यानात नाही का.
आणायचं वे?
हां, आणायचं.
हां हां.
आता आता आज कुठं नाही तिथे, आता उद्याच.
हां हां.
हं. आहे बरं.
तिकडे इतकी थंडी नाही आहे?
नाही.
हां हां. मग इकडंच आहे.
इकडंच आहे थंडी, तिकडं थंडी नाही.
हां हां.
हं. हे माळ तापलेली असते ती, त्यानं लई थंडी नसते तिकडं.
हां हां.
आमच्या इकडेच थंडी लई आहे.
हो, इकडं थंडी जास्त आहे, तिकडं नाही.
दिसते. हां.
इथं पाणी आहे ना, पाण्यामुळे खूप थंडी वाढत्या.
पुढं बी पाणी.
आ?
पुढं पाणी. तुमच्यात मागं पाणी, मग आमच्यात थंडी किती आहे की.
हा. हो. तिकडं स्वेटर वगैरे मग काही घालायला लागत नसेल.
हां. मी राहा म्हणत होता अजून.
हां हां. मग राहशील का नाही?
नाही बाबा, आणि येते म्हटलं.
हां हां. जरा मग तिथं पण बरफ पडतंय ग.
बाबा, आणि तुला येऊ वाटतं तर फोन कर म्हटला.
होय.
तुला गाडी घेऊन मी न्यायला येतो म्हटलं आणि काय.
हां हां.
बरं बाबा म्हटलं.
हां हां. इथं बरं वाटतंय का तिथं?
कुठं बी सारखंच, कुठं बी बसूनच राहायचं आहे.
होय, तरी पण.
तरी पण त्यातच की बरं.
हां हां. आणि मग तात्या वगैरे होतं का?
होय, होतं की.
हां हां.
तात्या होतं की.
हां हां.
तात्या होतं बाई. माझ्या दोघा भावाकडे मी जात होते, येत होते.
हां हां.
होय बाई.